ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर मित्रांनो, ज्यावेळी धर्माला ग्लानी आली होती, सत्याचा विजय होत नव्हता, तो काळ होता महाभारताच्या युद्धाचा. आणि या महाभारताच्या रणमैदानावरती प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता सांगितलेली होती, संपूर्ण गीता. आणि ही गीता म्हणजे प्रत्यक्षात अमृताचा ठेवा आहे आपल्यासाठी. भगवद्गीतेमधला प्रत्येक शब्द म्हणजे अमृताचा थेंब आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण भगवद्गीतेचा 18वा अध्याय ऐकणार आहोत, संपूर्ण याचा अनुवाद मराठीत. आणि हा 18वा अध्याय आपण जर ऐकला आपल्या घरामध्ये, त्याचे शब्द उच्चार पडले तर तुमच्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाते, भूतबाधा पळून जाते, तुमच्या पूर्वजांना मोक्ष प्राप्ती मिळते. असा हा अध्याय 18वा संपूर्ण या गीतेचा सारांश आहे. आणि या गीतेच्या अध्यायाचं नाव मोक्ष संन्यास योग आहे. गीतेचा निष्कर्ष आहे. आणि त्यागाची पूर्णता कशी करावी या ठिकाणी अर्जुन भगवंताला म्हणाला, हे महाबाहू ऋषिकेश, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छावर आधारलेल्या कर्माच्या त्यागाला हे विद्वजन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागलं पाहिजे. परंतु इतर विचारवंतांचं असं म्हणणं आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हे भरत श्रेष्ठा, आता त्यागाबद्दलचा माझा निर्णय तू ऐक. हे नरशार्दूल, शास्त्रामध्ये 3 प्रकारच्या त्यागांचे वर्णन केलेलं आहे. यज्ञ, दान, तप या स्वरूपांच्या कर्माचा त्याग करू नये. ही कर्मे केलीच पाहिजेत. यज्ञ, दान आणि तप ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्म कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. नियत कर्माचा त्याग कधीही करू नये.
मोहवश होऊन जर मनुष्याने आपला नियत कर्माचा त्याग केला तर त्या त्यागाला तामसिक त्याग असे म्हणतात. जो मनुष्य नियत कर्मांना कष्ट समजून किंवा ते शरीराला क्लेश देतील अशा भीतीने त्यांचा त्याग करतो, त्याच्याबद्दल असं म्हटलं जातं की त्याने रजोगुणाचा त्याग केला आहे. असं कार्य कधीही त्यागाच्या उन्नतीच्या दिशेनं नेत नसतं. हे अर्जुन, ज्यावेळी मनुष्य नियत कर्म करायलाच हवे म्हणून करतो ना, आणि सर्व प्रकारची भौतिक संगत आणि फलाची आसक्ती सोडून देतो, त्यावेळी त्याचा त्याग सात्विक समजला जातो. सत्व गुणामध्ये स्थित असलेला बुद्धिमान त्यागी अशुभ कर्माचा द्वेष करीत नाही अथवा शुभ कर्मात आसक्त राहत नाही. अशा बुद्धिमान त्यागी मनुष्याला कर्माविषयी काहीच संशय नसतात. देहधारी जीवांना सर्व कर्माचा त्याग करणं खरोखर शक्य नाही, परंतु जो कर्मफलाचा त्याग करतो तोच खरा त्यागी. जो त्यागी नाही त्याला मृत्यूनंतर इष्ट, अनिष्ट व मिश्र असे तीन प्रकारचे कर्मफल प्राप्त होते. परंतु जे संन्यास आश्रमात आहेत त्यांना कर्मफलाचे सुख अथवा दुःख भोगावे लागत नाही. हे महाबाहू अर्जुन, वेदांतानुसार सर्व कर्मांच्या सिद्धीची पाच कारणे असतात आणि ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही पाच कारणे आहेत. शरीराने, वाणीने किंवा मनाने न्याय किंवा त्याच्या विपरीत असे जे काही कर्म मनुष्य करतो ते या पाच कारणामुळे घडत असतं. आणि म्हणून या पाच कारणांचा विचार न करता ज्याला वाटतं की तो एकमेव कर्ता आहे, तो खचितच तो मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. जो मिथ्या अहंकाराने प्रेरित नाही, ज्याची बुद्धी बंधनात सापडलेली नाही, तो जगातील मनुष्याला मारून देखील मारेकरी होत नाही. तसेच तो कर्माने बांधलाही जात नाही. ज्ञान, ज्ञ आणि ज्ञाता ही तीन कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय, कर्म आणि कर्ता हे तीन कर्माचे घटक आहेत.
प्रकृतीच्या तीन गुणांना अनुसरून ज्ञान, कर्म आणि कर्ता याचे तीन प्रकार आहेत. ते प्रकार आता माझ्याकडून ऐक अर्जुना. आणि ज्या ज्ञानामुळं अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवामध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तो सात्विक समज. ज्या ज्ञानामुळं एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो, ते ज्ञान राजस होय असं तू जाण. आणि जे ज्ञान ज्यामुळं मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचं ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. जे कर्म नेमलेलं आहे व आसक्तीशिवाय केलं जातं, जे राग द्वेष न ठेवता फलप्राप्तीच्या इच्छेविना केलं जातं, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयत्नानं जे कर्म केलं जातं व जे मिथ्या अहंकार बुद्धीनं केलं जातं ते रजोगुणी कर्म होय. जो मनुष्य प्राकृतिक गुणाचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयानं आणि उत्साहानं यशापयशामुळं विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक कर्ता असं म्हटलं जातं. जो कर्ता कर्म आणि कर्मफलाप्रती आसक्त होऊन फळांना भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्ष्याळू, अपवित्र, सुखदुःखामुळे विचलित होणारा असतो, त्याला रजोगुणी कर्ता म्हटलं जातं. आणि जो कर्ता नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी आणि दुसऱ्याला अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करतो, त्याला तमोगुणी कर्ता असं म्हटलं जातं. हे धनंजय, प्रकृतीच्या तीन गुणानुसार होणारी बुद्धी आणि निश्चय याचे निरनिराळ्या प्रकारचे भेद आता मी तुला तपशीलवार सांगतो, ध्यान देऊन ऐक. हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसिक बुद्धी होय. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला धर्म, अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कर्म करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे जो योग अभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियानंतर संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम याच्या फळांना आसक्त असतो तो निश्चय राजसिक होय. हे भरतश्रेष्ठा, बद्ध जीव ज्या तीन प्रकारच्या सुखाचा उपभोग घेतो आणि ज्यामुळे त्याच्या दुःखांचा अंत होतो ते तीन प्रकारचे सुख आता माझ्याकडून तू ऐक. जे आरंभी विषासमान प्रतीत होते परंतु शेवटी अमृततुल्य असतं आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करतं त्या सुखाला सात्विक सुख म्हटलं जातं. इंद्रियांचा विषयाची संयोग झाल्यानं प्राप्त होणारं सुख जे प्रारंभी अमृतासारखं भासतं परंतु शेवटी ते विषाप्रमाण असतं, त्या सुखाला राजसिक सुख असं म्हटलं जातं. आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, जो आरंभापासून शेवटपर्यंत मोहमय असते आणि जे निद्रा, आळस यापासून उत्पन्न होतं त्या सुखाला तामसिक सुख म्हटलं जातं. या पृथ्वीवर अथवा उच्चतर ग्रहलोकातील देवदेवतामध्ये असा कोणीही प्राणी नाही की जो या प्रकृतीच्या तीन गुणापासून मुक्त आहे. शांती, आत्मसंयमानं, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकता, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता आणि युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. आपापल्या कर्माच्या गुणांचे पालन करून प्रत्येक मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकतो. आणि हे कसं शक्य होतं याविषयी आता माझ्याकडून जाणून घे. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्व व्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. मनुष्यानं आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीनं करणं व परख्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीनं करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेलं आहे, कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. ज्याप्रमाणे धुरानं अग्नी आवृत्त झालेला असतो त्याचप्रमाणे सर्व प्रयत्न कोणत्या ना कोणत्या दोषाने व्यापलेले असतात. आणि म्हणून हे कोणते या मनुष्याने आपल्या स्वभावापासून उत्पन्न झालेलं कर्म जरी दोषमुक्त असलं तरी त्या कर्माचा त्याग करू नये.
जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हे कौंतेया, ज्या मनुष्यानं या सिद्धीची प्राप्ती केली आहे तो सर्वोत्तम ज्ञानाची परमसिद्ध अवस्था अर्थात ब्रह्म अवस्था कशा पद्धतीने प्राप्त करू शकतो ते माझ्याकडून जाण. याचे तुला संक्षिप्तरित्या वर्णन मी सांगतो. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयानं मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयाचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून सुरू होऊनच जो एकांत स्थळी राहतो, जो मिथ्या आहार करतो, आपली काया वाचा मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार गर्व काम क्रोध आणि भौतिक गोष्टीला स्वीकार इत्यादी गोष्टीपासून मुक्त असतो, ममत्व विरहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तरापर्यंत निश्चित प्रगत होतो. याप्रमाणे ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झालेल्या मनुष्याला तात्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदित होतो. तो कधीही शोक करत नाही आणि कशाचीही आकांक्षा करीत नाही. तो सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्त होते. आणि मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. आणि अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्याकडे भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्म करीत असला ना तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेनं त्याच्या शाश्वत अविनाशी धामाची प्राप्ती होते. त्याला सर्व कर्मामध्ये माझाच आश्रय घे आणि सदैव माझ्या संरक्षणाखाली कर्म कर. अशा भक्तियोगामध्ये पूर्णतया माझ्याकडे भावनेने युक्त होतो. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करू शकशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. जर तू माझ्या निर्देशानुसार कर्म केलं नाहीस, युद्ध केलं नाहीस तर तू मार्गभ्रष्ट होशील. तुझा स्वभावच तुला या युद्धात भाग घेण्यास प्रवृत्त करेल. मोहवश होऊन माझ्या आज्ञेनुसार कर्म करण्याचे आता तू नाकारित आहेस, परंतु हे कौंतेया, तुझ्या स्वभावजन्य कर्मयोगानेच तेच तू कार्य करशील.
हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवामध्ये भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा आणि त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. आणि याचप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितलं आहे, याचा पूर्ण विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ना ते तू कर. तू माझा अतिशय प्रिय सखा असल्यामुळं मी तुला सर्व ज्ञानामधील अत्याधिक गुह्यतर असं परमश्रेष्ठ वचन सांगतो. हे तुझ्या हितार्थ आहे, म्हणून ते तू माझ्याकडून ऐक. सदैव माझं चिंतन कर, तू माझा भक्त हो, माझे पूजन कर, मलाच नमस्कार कर आणि याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय असा सखा आहेस. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापापासून मुक्त करील. तू भयभीत होऊ नकोस. जो तप करीत नाही तो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही. तसेच जो माझा द्वेष करतो ना त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. जो मनुष्य भक्तांना परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल आणि अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच शंका नाही. त्यांच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगतामध्ये नाही, तसेच त्यांच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. आणि मी असे अंतिम घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. आणि जो मनुष्य श्रद्धेने द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हे पार्थ, हे धनंजय, तू हे एकाग्र चित्तेनं श्रवण केलेस का? आणि तुझा मोह आणि अज्ञान आता नष्ट झाले का? भगवंत त्या ठिकाणी अर्जुनाला विचारत आहेत. अर्जुन त्या ठिकाणी म्हणाला, हे krishna, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेनं मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास आता तयार आहे.
आता या ठिकाणी संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी अद्भुत ऐकला आणि हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वरी श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकलं आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रत्येक क्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्यानं मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा हर्ष होत आहे. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझं मत आहे. प्रत्यक्षात त्या ठिकाणी भगवंताने हे सांगितलेली भगवद्गीता आहे अर्जुनाला. संपूर्ण या जीवनाचं रहस्य आहे की प्रत्येक जीवानं जीवन जगावं कसं आणि जर मोक्षापर्यंत पोचायचं असेल तर काय करावं. हे शब्द म्हणजे गीतेचे अमृत आहेत या ठिकाणी. मित्रांनो, आपण विश्वासानं ऐका आणि अशाच पद्धतीने आपण जीवन जगा, कारण जीवनाचं अंतिम सत्य काय आहे आपल्याला या ठिकाणी समजतं. मित्रांनो, ही सुंदर अशी 18व्या अध्यायाची माहिती आपल्या घरात जर आपण ऐकली ना, ध्यान देऊन विश्वासाने ऐका, तर आपल्या घरातील भूतबाधा सुद्धा पळून जाईल. एवढी ताकद आहे बघा. नकारात्मक शक्ती निघून जाईल, जीवनातलं दुःख आणि दारिद्र्य पळून जाईल सगळं. आणि हा संसार रूपी ही जी नौका आहे आपली या भवसागरातून अत्यंत आनंदरित्या पार होईल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.